नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Ashok Chavhan यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर नांदेडमधील त्यांनी अनेक समर्थकांनी देखील काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. पण आता Ashok Chavhan यांनी अनेक शिलेदार काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत आणि अशातच आता Ashok Chavhan यांना आणखी एक मोठा धक्का बसणार. त्याचे जवळपास मंत्री DP Sawant यांनी देखील त्यांना यांची साथ सोडली आणि Ashok Chavhan यांच्या महाविद्यालयीन मंत्री माजी राज्यमंत्री DP Sawant यांनी देखील Ashok Chavhan यांची साथ सोडली. DP Sawant हे काँग्रेसकडून 2 वेळा आमदार आणि राज्यमंत्री होते. त्यांनी आता नांदेड उत्तरमधून काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आणि Ashok Chavhan यांच्या महाविद्यालयीन मंत्री माजी राज्यमंत्री DP Sawant यांनी देखील Ashok Chavhan यांची साथ सोडली आणि DP Sawant हे काँग्रेसकडून 2 वेळा आमदार आणि राज्यमंत्री होते. त्यांनी आता नांदेड उत्तरमधून काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. तर Ashok Chavhan यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर DP Sawant Congress पक्षात सक्रिय नव्हते. त्यांनी पक्ष सोडला नव्हता, मात्र आपली भूमिका देखील स्पष्ट नव्हती. आता मात्र त्यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे. त्यामुळे हा अशोक चव्हाणांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. याविषयी Ashok Chavhan यांच्यासोबत भाजपात गेलेले माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील, माजी महापौर जयश्री पावडे, माजी उपमहापौर सतीश देशमुख यांच्यासह अनेकांनी आता काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आणि काँग्रेस पक्षाने सगळ्या जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली. प्रत्येक जिल्ह्यातल्या मतदारसंघातील इच्छुकांकडे अर्ज मागण्यासाठी सक्रिय अंतिम टप्प्यात आहे. तर याच पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात सावंत यांनी मुंबई आणि दिल्लीत काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांशी भेटीची चर्चासुद्धा केली आणि त्यामुळे आता त्यांनी आपल्या पुढील राजकीय वाटचालीसाठी स्पष्टपणे सांगितले. तर मित्रांनो, पक्षासोबतच राहून काम करायचा त्यांचा निर्णय आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.